हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. आज मी तुम्हाला साडीपासून वनपीस अगदी सोप्या पद्धतीने कसा शिवायचा तेही प ते पण ज्यांना ज्यांनी शिवण क्लास केलेला नाही त्यांना पण जमेल अशा पद्धतीने दाखवणार आहे. परवा मी स्टिचिंगचा वे सॉरी कटिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे, तर आज मी स्टिचिंगचा व्हिडिओ टाकत आहे. तर चला मग व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया. बघा, मेन फॅब्रिक सवचं ठेवलेलं आहे पुढच्या पार्टवरती. अस्तरचा कपडा उलटा ठेवून असा पाव इंचाचा मार्जिन पकडत सुंदर असं आपलं पानगळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकताय किती सुंदर असा आपला पानगळा तयार होत आहे. कटिंगचा व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकताय. अगदी सोप्या पद्धतीने कटिंग कसं करायचं हेही मी दाखवलेलं आहे. बघा, जो मेन फॅब्रिक आहे जो मेन फॅब्रिक आहे तो अगदी व्यवस्थित गळ्याच्या शेपमध्ये कट करून घ्यायचा आहे. गळा कट करताना आपला अस्तर कुठेही कट होणार नाही ह्याची काळजी घेत अगदी सुंदर असा गळा कट करायचा आहे. पूर्ण गळ्याला छोटे छोटे अर्धा इंचाच्या वर अर्धा इंचाच्या गॅपवर कट्स देऊन घ्यायचे आहेत. बघू शकताय मी अशी सगळे कट व्यवस्थित दिलेले आहेत. आपलं अस्तर उलटं करून घ्यायचं आहे. बघू शकताय व अगदी दोन्ही हातांना कपडा व्यवस्थित प्रेस करत आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय अगदी दाबटीप ही कडनं आली पाहिजे. अस्तरचा कपडा कुठेही बाहेर दिसता कामा नये असं बघत अगदी व्यवस्थित अशी आपली दाबटीप पूर्ण द्यायचं आहे. पण दाबटीप देताना गळ्याचा शेप कुठेही बिघडणार नाही ह्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही अगदी व्यवस्थित असं आपलं दाबटीप मारून होत आलेली आहे. गळ्याला कुठेही ताण द्यायचं नाही, जसा गळा आहे तसा अगदी कोपऱ्याला कोपरा व्यवस्थित आला पाहिजे. बघू शकताय तुम्ही, मी कोपरा व्यवस्थित येत नाही म्हणून दोन वेळा कपडा बाहेर काढून व्यवस्थित आत घातलेला आहे. बघा, अगदी काठावरून आपली दाबटीप मारून घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर असा आपला गळा झालेला आहे. कुठेही आपला अस्तरचा कपडा दिसत नाही आहे. मेन फॅब्रिक व अस्तर मोठी पाच नंबरची टीप देऊन अटॅच करून घ्यायचं आहे. बघा, अगदी सोपी पद्धत आहे आपली कटिंग आणि स्टिचिंगची. अगदी कुणालाही जमेल इतक्या सोप्या पद्धतीने मी दाखवलेलं आहे. बघू शकताय अगदी व्यवस्थित असं सगळीकडे मार्जिन सेम आले पाहिजे. जे आपलं मेन फॅब्रिक आहे ते अगदी व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे.
पण आपलं अस्तर कुठेही कट होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. बघू शकताय, बघा किती सुंदर असा आपला फ्रंट पार्ट तयार झालेला आहे. गळ्याचा बरोबर मध्ये सेंटर घेऊन आपल्याला टक्स मारायची आहे. बघू शकता इथं टक्स मी अर्धा इंचाची घेतले, तुम्ही इथं एक इंचाची टक्स मारू शकता. कारण माझा कपडा फार कमी होता म्हणून मी कमी कपड्यातच ॲडजस्ट केलेला आहे. बघू शकता इथं टक्स आपली अर्ध्या इंचावर अशी मारून घेतलेली आहे. बघा जे आपलं मेन फॅब्रिक आहे ते एकसारखं अगदी व्यवस्थित खालच्या साईडने मी कट करून घेतलेलं आहे. बघा किती सुंदर आपला फ्रंट पार्ट तयार झालेला आहे. बघू शकताय, बघा किती सुंदर प्रकारे मी रेडी करून घेतलेला आहे. असाच बॅक पार्टही मी रेडी करून घेतलेला आहे. बघू शकता बॅक पार्टला मी डीप नेक गोल गळा राऊंडमध्ये गोल राऊंडमध्ये मी गळा ठेवलेला आहे. बघू शकता अर्धा इंचाचं मार्जिन पकडत मी शोल्डर जोडून घेणार आहे. फ्रंट फ फ्रंट पार्ट हा आपला सव्वाचा ठेवलेला आहे व बॅक पार्ट हा आपला उलटा ठेवलेला आहे. उलटा ठेवून अर्धा इंचाचं मार्जिन पकडून टीप मारून घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही, बघा आपली शोल्डर ही जोडून झालेली आहे. बघू शकताय, बघा किती सुंदर असं आपलं दोन्ही पार्ट अगदी फिनिशिंग सहित तयार झालेले आहेत. बघा आता आपली स्लीव्ज स्लीव्ज मी कटिंगच्या व्हिडिओमध्येच तुम्हाला सांगितलं होतं की आपली डिझाईन उलटी येणार आहे, म्हणून असे मी दोन जोड देऊन घेतलेले आहेत व डिझाईन व्यवस्थित करून घेतलेले आहे. अस्तरची बाही आपली कमी पडत होती म्हणून मी जोड देऊन घेतलेले आहे. जोड कसा द्यायचा हे आधी मी बऱ्याचशाच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. बघू शकताय मेन फॅब्रिक आपलं सवचं ठेवलेलं आहे. अस्तरची स्लीव्ज उलटी ठेवून मी असं जोडून घेणार आहे. बघू शकताय आता उलटं करून व्यवस्थित दोन्ही हाताने दोन्ही कपडा दोन्ही साईडचा व्यवस्थित प्रेस करत आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. बाही आपली जोडमध्येच येणार होती कारण आपली डिझाईन उलटी होण्याची शक्यता जास्त होती, म्हणून बाही कट करून डिझाईन व्यवस्थित येण्यासाठी मी दोनमध्ये जोड देऊन डिझाईन व्यवस्थित सरळ करून घेतलेली आहे. बघू शकताय मेन फॅब्रिक व अस्तर अगदी व्यवस्थित असं जॉईन करून घ्यायचं आहे. बघू शकताय जे मेन फॅब्रिक होतं ते व्यवस्थित असं अस्तरच्या लाईनला कट करून घेतलेलं आहे. बघा, अगदी सुंदर असं कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला मध्य सेंटर काढून घ्यायचं आहे. बघा, इथं मी मध्य सेंटर स्लीवचा काढून घेतलेला आहे. मध्य सेंटरपासून
बघा, स्लीवचा मध्ये सेंटर करून त्या साईडला तीन साडेतीन इंच, त्या साईडला तीन साडेतीन इंच असं घ्यायचं आहे किंवा न घेताही छोट्या छोट्या चार प्लेट्स टाकल्या तरीही चालते. बघा, त्या साईडला मी चार प्लेट्स टाकून घेतलेल्या आहेत. त्या बाजूलाही तशाच आपल्या चार प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. बघू शकताय तुम्ही, दोन्ही साईडला अशा आपल्या सुंदर प्लेट्स टाकून झालेल्या आहेत. बघा किती सुंदर अशा आपल्या प्लेट्स तयार झालेले, पफ सुद्धा किती सुंदर असा आपला दिसत आहे. बघू शकताय तुम्ही. त्याच प्रकारे दुसरी स्लीव सुद्धा मी तयार करून घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर असे आपल्या दोन्ही स्लीव्ह तयार झालेल्या आहेत. बघा, ही आपली पुढच्या बाजूला अशी मी मुंड्याचा जो पुढचा भाग आहे त्या साईडला मी अशी टिक मार्क करून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला जोडायला फार सोप्या पद्धतीने जाईल. बघू शकताय अशी शोल्डर मी ठेवलेली आहे. अशी अगोदर एक साईडला व्यवस्थित स्लीव्ह जोडून घ्यायची, कुठेही ओढाताण करायची नाही. जसा कपडा आहे तसा अगदी व्यवस्थित स्लो स्लो कपडा फिरवत आपले एक साईडचे टिप मारून झालेले आहे. बघू शकताय तुम्ही. तसंच कपडा उलटा करून घ्यायचा व मध्य सेंटर पासून बॅक साईडचा जो आपला मुंडा आहे तो अगदी व्यवस्थित असा अटॅच करायचा. टीप मारताना कुठल्याही आपल्या खालच्या कपड्याची प्लेट्स सून येणार नाही किंवा एक्स्ट्राची पडणार नाही ह्याची काळजी घेत आपल्याला प्लेट्स टाकायची आहे किंवा आपल्या शिलाई दुसरा कपडा येणार नाही याची काळजी घेत मस्त अशी टीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय मी दुसरी टीप ही लगेच त्या हिशोबाने मारून घेतलेली आहे. बघा, या प्रकारे बाही जोडला तर अगदी बाही परफेक्ट अशी तुमची जोडली जाणार नाही. तुमची जी डिझाईन स्लीवची केलेली आहे ती कुठेही मागच्या साईडला जास्त किंवा पुढच्या साईडला जास्त होणार नाही, अगदी मध्य सेंटरला येणार. बघू शकता किती सुंदर अशी आपली स्लीव जोडून तयार झालेली आहे. दोन्ही टोकं एकत्र घेऊन बघू शकता, दोन्ही टोकं एकत्र घेऊन अगदी व्यवस्थित असं आपलं पाव इंचाचं मार्जिन पकडत टीप मारून घ्यायची आहे. जेवढं आपल्याला मार्जिन जितकं गरजेचं आहे तितकंच ठेवायचं आहे व एक्स्ट्राचं जे आहे ते सगळं कट करून घ्यायचं आहे. बघू शकता पाव इंचाचं मार्जिन पकडत मुंड्याच्या दोन्ही टिपा एकत्र येतील ह्याची काळजी घेत मी टीप मारून घेतलेली आहे. एक्स्ट्राचा जो मार्जिनचा आपला भाग आहे तो व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. बघा, त्याच पद्धतीने मी दुसऱ्या साईडचंही सेम तसाच जोडून वगैरे स्लीव्ज घेणार आहे. तुम्ही पण तशी सेम स्लीव्ज वगैरे जोडून घेऊ शकता व एक साईडला टीप मारून घेऊन व्यवस्थित आपला भाग असा तयार झालेला आहे. बघू शकता किती सुंदर असं आपलं दोन्ही स्लीव्ज वगैरे जोडून पॅटर्न तयार आहेत. बघा किती सुंदर असं आपलं तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने पूर्ण आपला कमरेचा वरचा भाग अगदी व्यवस्थित तयार जोडून झालेला आहे. हा आपला घेर आहे, हा आपला घेर आहे. त्या घेराला मी बरोबर एक ते दीड इंचाच्या अशा व्यवस्थित प्लेट्स टाकून घेतलेल्या आहेत. बघू शकता संपूर्ण घेराला अगदी व्यवस्थित सुंदर अशा आपल्या प्लेट्स टाकून झालेल्या आहेत. तर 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 त्या प्लेट्स कशा टाकायच्या ते मी तुम्हाला दाखवणार. प्लेट्स ह्या नेहमी आपल्या सगळ्या व्यवस्थितच आल्या पाहिजे. कुठली प्लेट्स लहान कुठली प्लेट्स मोठी अशी यायला नको पाहिजे. बघू शकता मी कशा प्लेट्स टाकत आहे. लहान मुलगीचा फ्रॉक असेल तर अर्ध्या इंचाची प्लेट्स टाका. मोठ्या मुलगीचा फ्रॉक ड्रेस असेल तर दीड ते दोन इंचाची प्लेट्स घ्या. त्याच्यापेक्षा लहान प्लेट्स घेऊ नका, त्या व्यवस्थित दिसणार पण नाहीत आणि अगदी बसणार पण नाहीत, अशा फुगीर बसणार. त्या हिशोबाने असे व्यवस्थित अशा आपल्या प्लेट्स टाकून घ्यायचे आहेत. बघू शकता मी संपूर्ण घेराला अशा अगदी दीड दीड इंचाच्या प्लेट्स एकसारख्या व्यवस्थित टाकलेल्या आहेत. बघा किती सुंदर असं आपल्या प्लेट्स आलेल्या आहेत. तर तुम्हाला अगदी मी जवळून अशा दाखवते. बघा संपूर्ण प्लेट्स आपल्या एकसारख्या आलेल्या आहेत. फुल्ल ब्रॉकेटचा आपला खालचा भाग तयार झालेला आहे. बघू शकता किती सुंदर असा आपला पूर्ण घेराचा भाग दिसत आहे. हा आपला कमरेचा भाग आहे, त्याला पूर्ण आपला जो घेर प्लेट्स टाकून तयार झालेला आहे तो अटॅच करून बघायचा, जेणेकरून व्यवस्थित पुरतो किंवा नाही हे बघून आपल्याला कमरेचा भाग असा व्यवस्थित ठेवून कमरेचा भाग सव्वाचा ठेवायचा आहे व घेराचा भाग उलटा ठेवून आपल्याला अर्धा इंचाचं मार्जिन पकडत पूर्ण कमरेचा भाग व मेन घेर अटॅच करून घ्यायचा आहे. कुठेही ओढाताण करायची नाही किंवा कुठेही लूज सोडायची नाही. अगदी व्यवस्थित कपडा एकसारखा करत आपल्याला संपूर्ण घेर कमरेच्या वरच्या भागाला ॲडजस्ट सॉरी जॉईन करून घ्यायचा आहे. बघू शकता मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अगदी व्यवस्थित असा घेर आपला जोडायचाच आहे. घेर जोडताना आपला खालचा कपडा कुठेही आपल्या शिलाईमध्ये येणार नाही ह्याची काळजी घेत आपल्याला व्यवस्थित संपूर्ण घेर असा हा जोडून घ्यायचा आहे. संपूर्ण घेर जोडत मी अस्तरचा कपडा अगदी व्यवस्थित करत संपूर्ण घेर जोडत जायचा आहे. जसा घेर जोडत जाईल तसा आपला कमरेचा भाग हा घेराच्या आतमध्ये जातो, तो तसा जोडत यायचा आहे. अस्तरही त्याच प्रकारे मी प्लेट्स टाकून घेतलेले आहेत. अस्तरला थोडंसं आपलं अस्तर मेन फॅब्रिकपेक्षा जास्त झालेलं आहे म्हणून मी आणखी थोड्याशा दाट दाट प्लेट टाकून घेत आहे. तुम्हाला हवे असेल तर अगोदर तुम्ही अस्तर जॉईन करून मेन फॅब जो मेन घेराचा भाग आहे त्याला अगोदर अस्तर जॉईन करून मग कमरेच्या भागाला जोडला तरीही चालेल. मी अगोदर कमरेच्या भागाला मेन मेन फॅब्रिक जोडून घेतलेला आहे व नंतर अस्तर जोडत आहे. बघू शकताय तुम्ही, तुम्हाला जसं हवे असेल तुम्ही तसं करू शकताय. थोडासा मेन फॅब्रिकपेक्षा अस्तरचा घेर आपला जास्त असल्यामुळे मी आणखी एक एक प्लेट्स टाकत आहे. अस्तरही नेहमी मेन फॅब्रिकपेक्षा उंचीमध्ये तीन ते चार इंचानं कमी घ्यावं, जेणेकरून चालताना आपलं अस्तर दिसणार नाही. ह्याची काळजी घेत आपलं अस्तर व्यवस्थित जॉईन करून झालेलं आहे. बघू शकताय व्यवस्थित अस्तर जॉईन करून झालेला आहे. जो कमरेचा आपला वन साईडचा भाग आहे तो व्यवस्थित असा अगदी अर्धा इंचाचं मार्जिन पकडत आपलं अस्तरच्या दोन व मेन फॅब्रिकचे दोन असे चारही भाग एकत्र करत मी पूर्ण वन साईडची जे टीप आहे ती मारून घेणार आहे. बघू शकता प्रत्येक वेळा आपले चार पार्ट एकत्र आले आहेत का ह्याची काळजी घेत अर्धा इंचाचं मार्जिन ठेवत आपल्याला संपूर्ण वन साईड सगळी जोडून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित प्रत्येक वेळा चेक करायचं आहे, कुठं आपला एक्स्ट्राचा कपडा येणार नाही. कारण बऱ्याच वेळा आपण अशा मोठ्या वन वन पीस ड्रेस वगैरे शिवतो त्यावर एक्स्ट्राचा जो आपला कपडा आहे तो टीपमध्ये येण्याचे भरपूर चान्स असतात. म्हणून असं प्रत्येक वेळा चेक करत व्यवस्थित आपल्याला वन साईड संपूर्ण जोडून घ्यायचे आहे. बघू शकताय अस्तरही आपले चार इंचांनी मेन फॅब्रिकपेक्षा कमी आहे. बघा अगदी व्यवस्थित असं आपलं अस्तर व मेन फॅब्रिक जॉईन झालेलं आहे. बघू शकताय तुम्ही संपूर्ण एक जॉईंट व्यवस्थित करून घेतलेला आहे.
बघा, आता आपल्याला छातीची छाती किती आहे, छातीचा घेर मोजून आपल्याला फिटिंगची मापं टाकायची आहेत. बघू शकता इथे मी सव्वा सहा दंडघेर घेतलेला आहे व छातीत आपल्या एक इंच मार्जिन घेऊन खाली कमरेत पाव इंचाचं मार्जिन घेऊन फिटिंगचं माप मारून घेतलेलं आहे व असं ठेप फिटिंगची टीप वन साईडनं मारून घेतलेली आहे. फक्त कमरेपर्यंत दीड ते दोन इंचापर्यंतच मारून घ्यायची आहे. बघू शकता असं आपलं सुंदर फिटिंग तयार झाले. याच प्रकारे मी दुसऱ्या बाजूचे असेच फिटिंग तयार करून घेणार आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा व नवीन नवीन.